हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंगळसूत्र हा अलंकार लग्नानंतर प्रत्येक स्त्रिया घालतात. सध्या मंगळसूत्रामध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. हल्ली तर प्रत्येक साडीला मॅचिंग आर्टिफिशियल मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंड आला आहे. आर्टिफिशियल मंगळसूत्र ही सध्या फॅन्सी आणि पारंपरिक पॅटर्नच्या मंगळसूत्राची भरपूर व्हरायटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या सर्वात जास्त फॅशनमध्ये असलेल्या मोहनमाळ मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे मोहनमाळ मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. परंपरा आणि आधुनिकता अशा कॉकटेल लुकचे हे मंगळसूत्र खूपच फॅशनेबल आणि स्टायलिश वाटतात. नाजूक पॅटर्नमध्ये अशा डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता. यामध्ये पारंपरिक वाटी डिझाईनमध्ये असे मंगळसूत्र खूपच आकर्षक वाटतात आणि जर तुम्हाला यामध्ये मॉडर्न पॅटर्न हवा असेल तर तुम्ही यामध्ये अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय करा. खूपच रिच आणि ट्रेंडी वाटतात. असे नाजूक पॅटर्नचे मोहनमाळ मंगळसूत्र तुम्ही सोन्यामध्ये देखील घडवून घेऊ शकता. खूप सुंदर दिसतात. एक सरी, दोन सरी, तीन सरी यामध्ये अशा वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्समध्ये असे मोहनमाळ मंगळसूत्र ट्रेंड करत आहे. अशा लेअर पॅटर्नचे डिझायनर फॅन्सी मोहनमाळ मंगळसूत्र साडीवर, ड्रेसवर वेस्टर्न लुक देतात आणि खूपच मॉडर्न दिसतात. बोटनेक लाईनच्या ब्लाऊजवर किंवा ड्रेसवर इतर कोणतेही दागिने न घालता फक्त असे हेवी लॉंग मोहनमाळ मंगळसूत्र घाला, अप्रतिम तुमचा लुक दिसेल. सध्या पारंपरिक लुकचे आधुनिक पॅटर्नचे असे मंगळसूत्र खूप ट्रेंड करत आहेत आणि हा ट्रेंड अभिनेत्रीही फॉलो करताना दिसत आहेत. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील आणि सध्या फॅशनमध्ये असलेले पारंपरिक लुकचे पण आधुनिक पॅटर्नचे असे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही असे डिझायनर मोहनमाळ मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात हे असे मोहनमाळ मंगळसूत्र तुम्ही कार्यक्रमामध्ये ट्राय करा. सिंपल साडीवर, प्लेन साडीवर, डिझायनर साडीवर, काठपदर साडीवर, पारंपरिक नऊवारी अशा कोणत्याही प्रकारच्या साडीवर हे मंगळसूत्र खूपच खुलून दिसतात. आर्टिफिशियलमध्ये अशा मोहनमाळ मंगळसूत्राच्या भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर तुमचे बजेट असेल तर तुम्ही गोल्डमध्ये देखील असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.